इयत्ता दहावी मधील गणित भाग एक मधील पहिला टॉपिक आपण पाहत आहोत त्यातील सराव एक संजय दोन मधील दुसऱ्या प्रश्नातील पाचवे एक्झाम्पल पाहू खालील एक समीकरणे आलेखाने सोडवा तर समीकरणे आहेत थ्री एक्स मायनस फोर वाय इज इक्वल टू मायनस सेवन आणि फायव्ह एक्स मायनस टू वाय इज इक्वल टू झिरो तर आता याचे सोल्युशन पाहू दिलेली एक सामायिक समीकरण थ्री एक्स मायनस equal to इज इक्वल टू मायनस ला मायनस चिन्हाच्या लाच्या बेऊ ते प्लस फोर होईल आणि मायनस सेव्हन ला बरोबर चिन्हाच्या अलीकडे घेऊ ते प्लस सेव्हन होईल म्हणजेच थ्री एक्स प्लस सेव्हन इज इक्वल टू फोर म्हणजेच 4Y is equal to 3X plus 7. फोर वाय इज इक्वल टू थ्री एक्स प्लस सेवन हे फक्त रिंज केलेलं आहे आता ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर उलटे होईल म्हणजेच भागले जाईल म्हणजेच पहा वाय इज इक्वल टू थ्री एक्स प्लस सेवन डिवायडेड बाय फोर आता बिंदू काढू

आता एक्स इज इक्वल टू मायनस वन फुट केल्यानंतर हे पाहल टू थ्री एक्स प्लस सेव्हन डिवायडेड बाय फोर म्हणजे प्लस सेव्हन डिवायडेवल टू फोर डिवायडेड बाय फोर इज इक्वल टू वन एक्स इज इक्वल टू मैनस वन फूट वाईज इक्वल टू वन बिंदूज टू मैनस फाइव फूट वाईज इक्वल टू काोर इज इक्वल टू माइनस फिफ्टीन प्लस सेवेन डिवाइडेड बाय फोर इज इक्वल टू मायस एट डिवायडेन उट केल्यानंतर वायज इक्वल टू काय येते हे पाह वायज इक्वल टू थ्री एक्स प्लस सेव्हन डिवायडेड बाय फोर थ्री इंटू 7 प्लस सेव्हन divided बाय फोर is equal to इज इक्वल टू ट्वेंटी वन प्लस equal to बाय फोर इज इक्वल टू ट्वेंटी एट डिवायडे वाय इज इक्वल टू सेव्हन 7. आता दुसरे समीकरण घेऊ फायव्ह एक्स प्लस टू वाय इज इक्वल टू झिरो मायस टू वाय बरोबर जिनाच्या पलीकडे घेतल्यानंतर ते प्लस टू वाय होईल म्हणजेच म्हणजे फायव्हल टू टू वाय म्हणजे आता टू हे वाय ला गुणिले आहे पलीकडे गेल्यानंतर भागिले होईल म्हणजेच वाय इज इक्वल टू फायव वाय टू एक्स आता बिंदू काढू

टू कॅन्सल आउट होईल इज इक्वल टू फाईव्ह म्हणजे एक्स इज इक्वल टू टू पुट केल्यानंतर वायल टू फाईव्ह येते म्हणजे बिंदू झाला टू फाईव्ह आता एक्स इज इक्वल इक्वल टू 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 मायनस पुट केल्यानंतर काय येते हे पाहू वाय टू फाय बाय टू एक्स इज इक्वल टू फाय बाय टू इन टू मायनस टू इज इक्वल टू फाईव्ह टू मायनस वन इज इक्वल टू मायनस फाईव्ह म्हणजे x इज इक्वल टू मायनस टू फुट केल्यानंतर वाय इज इक्वल टू मायनस फायव्ह येते म्हणजे बिंदू झाला मायनस टू मायनस फायव्ह आता x इज इक्वल टू वन फुट केल्यानंतर वायज इक्वल टू काय येते हे पाहू वाय टू फाय बाय टू एक्स म्हणजेच फाय बाय टू इन टू वन इज इक्वल टू फाय बाय टू इज इक्वल टू टू पॉइंट म्हणजेच बिंदू झाला वन टू पॉईंट फायव्ह आता या समीकरणांचे बिंदू आलेले आहेत त्यांचे आलेख काढून घेऊ समीकरण थ्री एक्स मायनस फोर वाय इज इक्वल टू मायनस सेवनचे बिंदू स्थापन करू पहिला बिंदू आहे थ्री फोर दुसरा बिंदू आहे मायनस वन वन तिसरा बिंदू आहे मायनस फाईव्ह मायनस टू चौथा बिंदू आहे सेवन सेवन आता यातून एक सरळ रेषा जात आहे त्याला नाव देऊ थ्री एक्स मायनस फोर वाय इज इक्वल टू मायनस सेवन आता दुसऱ्या समीकरणाचे बिंदू स्थापन करू झिरो झिरो टू फाईव्ह मायनस टू मायनस फाईव्ह वन टू पॉईंट फाईव्ह आता यातून एक सरळ रेषा जात आहे त्याला नाव देऊ फाईव्ह एक्स मायनस टू वाय इज इक्वल टू झिरो आता या दोन्ही रेषा इथे एका पॉइंटमध्ये इंटरसेक्ट होत आहेत आलेख छेदन बिंदू वन टू पॉइंट फाईव्ह हा आहे म्हणून थ्री एक्स मायनस फोर वाय इज इक्वल टू मायनस सेवन आणि फाईव्ह एक्स मायनस टू वाय इज इक्वल टू झिरो या एक सामायिक समीकरणाचे उकल एक्स इज इक्वल टू वन आणि वाय इज इक्वल टू टू पॉइंट फाईव्ह आहे